आपण पाहत आहात जन क्रांती वार्ता, जनतेच्या क्रांतीसाठी बुलंद आवाज, जन क्रांती वार्ता.
या रस्त्याच्या व्यतिरिक्त या ठिकाणी मला काही महत्वाची कामं ताईंनी सांगितली होती. त्यामध्ये धुळे ते पिंपळगाव इथे एक ब्लॅक स्पॉट होता, उमराणे तिथे service road, footpath, street light मी मंजूर केलेल्या. त्याचबरोबर D R D O junction Jaulke Dindori येथे उड्डाण पूल आणि भुयारी मार्गाचं बांधकाम करणं तोही मंजूर केलेला आहे. विमानतळाचा जो रस्ता आहे दहावा मैलचा, कायम गजबजलेली चौफुली आहे, त्या ठिकाणी मी फ्लायओव्हर आणि सर्व्हिस रोड मंजूर केलेला आहे, लवकरच काम सुरू होईल. चांदवड येथे दोन राष्ट्रीय महामार्ग जुळत असल्याने कायम गर्दी आणि अपघात घडत असतात, इथे सुद्धा मी उड्डाण पूल मंजूर केलेला आहे, टेंडर झालेला आहे, लवकर त्याची सुरुवात होईल. पिंपळगाव नाशिक गोंदे साठ किलोमीटर दोनशे कोटीचा concrete road white topping six lane हे साठ किलोमीटर मंजूर केलेला आहे. आणि त्याचबरोबर नाशिक ते मुंबई हा आठ लेनचा कॉन्क्रीट रोड मंजूर केला आहे, त्याच्याही कामाला आता सुरुवात होते आहे. बाकी एवढे काम आहे सी आर एफ मध्ये आणि सातपुरा चौसाळे नसताना मी एक काम करतो, हा कागद देऊन ठेवतो भारतीताईंना, तुमच्या वेबसाईटवरून टाकून द्या. मी या जिल्ह्यात पंधरा हजार कोटी रुपयाची कामं करतोय, पंधरा हजार कोटी. आणि ही कामं याकरता झाली की तुम्ही आम्हाला आशीर्वाद दिले म्हणून झाली. भारती ताईंनी या सगळ्या कामाचा फॉलोअप केला. निफाडच्या प्रकल्पाकरता माझ्याकडे दहा वेळा मिटिंगा घेतल्या, राष्ट्रीय महामार्गाच्या कामाकरता वेळोवेळी मिटिंगा घेतल्या, आपले सगळे प्रश्न त्यांनी सातत्याने सोडण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. अशा उत्तम खासदार पुन्हा एकदा उभ्या आहेत आणि माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, भारती ताईंना, आमच्या पक्षाला आपण आशीर्वाद द्या आणि पुन्हा एकदा नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली एनडीएचं सरकार दिल्लीमध्ये आणा आणि ते आणण्याकरता कमळाच्या फुलाची बटन दाबून भारती ताईंना प्रचंड मताने विजयी करा आणि आपली सेवा करण्याची संधी द्या अशी विनंती करतो. आणि माझ्याबरोबर जोरात म्हणा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. नमस्कार.
पुन्हा एकदा मोदी सरकार.